नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं प्रोग्रामिंग किडा चॅनलवर. आज आपण सुरुवात करणार आहोत एक जबरदस्त सिरीज, ती म्हणजे की WordPress beginner to advance. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की WordPress या 30 दिवसामध्ये आपण काय काय करणार आहोत. म्हणजे एक प्लेलिस्ट बनवणार आहे मी, WordPress स्टार्ट टू एंड म्हणजे बिगनर टू ॲडव्हान्स असे एक प्लेलिस्ट व्हिडिओ करणार आहे. त्याच्यासाठी मागच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण जे जे काही कंटेंट असेल ते मी त्याची एक व्हिडिओ बनवली होती, ती जर तुम्ही पाहिली नसेल तर तुम्ही चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ती पाहू शकता. चला तर आपण आता या व्हिडिओला सुरू करू. तर आज आपण एक WordPress बिगनर टू ॲडव्हान्स असं एक बघणार आहोत. ती म्हणजे की पहिल्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की WordPress म्हणजे काय, त्याचा उपयोग काय आणि WordPress का वापरायचा. चला तर मग आपण सुरू करूया. WordPress म्हणजे काय? WordPress हे एक कंटेंट मॅनेजमेंट सिस्टीम आहे. म्हणजे काय, वेबसाईट बनवण्यासाठी आपल्याला कोडिंगची गरज नाही. WordPressमध्ये आपल्याला एक रेडीमेड सिस्टीम मिळते, ज्यातून तुम्ही ड्रॅग अँड ड्रॉप, थीम आणि प्लगइन्स वापरून वेबसाईट तयार करता येते. म्हणजे तुम्हाला एखादी जर इमेज करायची असेल तर इमेजला क्लिक करायचं, ड्रॅग अँड ड्रॉप करायचं आणि नंतर मग त्याच्यात तुम्ही तुमच्या जे काही इमेजेस असतील त्या तुम्ही ॲड करू शकता. तर तसंच तुम्हाला जर टेक्स्ट वगैरे जर ॲड करायचं असेल तर तुम्ही ते ड्रॅग अँड ड्रॉप करून तुम्ही तिथे ते टेक्स्ट ॲड करू शकता. WordPress हे एक ओपन सोर्स आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते फ्री उपलब्ध आहे. म्हणून ब्लॉगिंग वेबसाईट, बिझनेस वेबसाईट आणि ई-कॉमर्स स्टोअर, पोर्टफोलिओ किंवा एखादी लर्निंग मॅनेजमेंट सिस्टीम किंवा तुमचं एखादा ई-कॉमर्स वेबसाईट बनवायची असेल तर सगळ्या गोष्टी ह्या WordPressवर बनवता येतात. आता WordPressचे दोन प्रकार कोणते आहेत? यात पहिला प्रकार आहे तो की WordPress.com, सोपी सेटअप पण लिमिटेशन. याच्यामध्ये काय होतं की यात तुम्हाला सोपं सेटअप मिळतं, होस्टिंग आणि मॅनेजमेंट हे WordPress स्वतः करतो, पण काही लिमिटेशन आहेत. म्हणजे काय की ह्याच्याकडे जे जर तुम्ही WordPress.com जर ब्लॉग किंवा वेबसाईट बनवत असाल तर त्याच्यासाठी थीम असतील आणि त्या जे काही प्लगइन असतील ते लिमिटेड आहेत, म्हणजे त्यांना काहीतरी मर्यादा आहे. त्याच्यानंतर काय की WordPress.org एक कस्टमायझेशन आहे, स्वतःचं होस्टिंग लागतं. यासाठी तुम्हाला आहे ना की यात फुल कस्टमायझेशन मिळतं, मात्र तुम्हाला स्वतःचं होस्टिंग खरेदी करावं लागतं. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की होस्टिंग कशी बाय करायची ती. या टाईपमध्ये डेव्हलपर्स आणि प्रोफेशनलसाठी बेस्ट आहे. म्हणजे जर तुम्हाला बेसिक ब्लॉगिंग किंवा सिम्पल साईट करायचे असेल तर तुम्हाला WordPress.com चालेल, पण जर तुम्हाला फुल कंट्रोल हवा असेल तर WordPress.org उत्तम पर्याय आहे. म्हणजे WordPress.org मध्ये काय करता येते की तुमची जी साईट असेल ती तुम्हाला स्वतः कस्टमाइज करता येईल. त्याच्यानंतर WordPressचा उपयोग. WordPressचा उपयोग आता पाहूया की WordPressचा नेमकं उपयोग कशासाठी आहे. ब्लॉगिंगसाठी, म्हणजे काही आपल्या आयडिया किंवा नॉलेज काही डेली आर्टिकल्स शेअर करण्यासाठी ब्लॉगिंग यूज केले जाते. त्याच्यानंतर काय, बिझनेस वेबसाईट. एखादी कंपनीची किंवा बिझनेसची प्रोफेशनल वेबसाईट बनवण्यासाठीही WordPressचा उपयोग केला जातो. त्याच्यानंतर e-commerce store, e-commerce plugin वापरून तुम्ही ऑनलाईन शॉप बनवायचा. म्हणजे तुमचं जर एखादं कपड्याचं दुकान असेल किंवा किराणा मालाचं दुकान असेल तर तुम्ही एक ई-कॉमर्स प्लगइन यूज करून तुम्ही तुमची ई-कॉमर्स वेबसाईट तयार करू शकता. त्याच्यानंतर काय, पोर्टफोलिओ आणि रिझ्यूम बिल्डिंग. जर तुम्ही डिझायनर असाल किंवा डेव्हलपर असाल किंवा एखादा तुम्ही फोटोग्राफर असाल तर तुम्हाला अशा प्रोफेशनलसाठी तुम्ही एक पोर्टफोलिओ किंवा तुमची रिझ्यूम टाईप एक वेबसाईट तुम्ही WordPressने करू शकता. त्याच्यानंतर न्यूज अँड मॅगझिन्स वेबसाईट. एखादी जर तुम्हाला जर न्यूज चॅनल असेल तुमचं किंवा तुमचं यूट्यूब चॅनल असेल तर तुम्हाला जर त्या न्यूजसाठी जर तुम्हाला वेबसाईट क्रिएट करायची असेल तर तुम्हाला WordPress हे फायदेशीर होणार आहे. त्याच्यानंतर लर्निंग मॅनेजमेंट सिस्टीम, म्हणजे का ऑनलाईन कोर्स किंवा स्टुडंटसाठी पोर्टल तयार करण्यासाठी. म्हणजे तुमचे जर क्लासेस असेल किंवा तुमचे एज्युकेशन सिस्टीम असेल तर तुम्हाला जर ऑनलाईन क्लासेस प्रोव्हाइड करायचे असतील तर तुम्ही हे WordPressचा उपयोग करून तुमची वेबसाईट तयार करू शकता. म्हणजेच WordPress हा एक ऑल इन वन प्लॅटफॉर्म आहे ज्यातून तुम्ही कोणतीही वेबसाईट तयार करता येते. त्याच्यानंतर WordPress का वापरावा? खूप लोकांना प्रश्न पडतो की WordPress का वापरावा? त्याचं काही खास कारण आहे, ते म्हणजे सोपं आहे, बिगनरसाठी फ्रेंडली आहे आणि तुम्हाला फ्री आणि पेड थीम आहे उपलब्ध आहे. लाखो प्लगइन्स आहेत जे तुमच्या वेबसाईटला अधिक चांगल्या प्रकारे तुम्ही डेव्हलप करू शकता. त्याच्यानंतर हे SEO friendly आहे, म्हणजेच गुगलला सहज रँक होते. त्याच्यानंतर तुम्ही मोबाईल फ्रेंडली आहे, म्हणजे तुम्हाला याच्यासाठी रिस्पॉन्सिव्ह वेबसाईट करण्यासाठी कोणत्याही एक्स्ट्राचा कोड किंवा एक्स्ट्रा मेहनत करावी लागत नाही. ते हे त्याच्यामुळं हे WordPress एक इझी आहे. WordPress आणि महत्त्वाचं तर डेव्हलपमेंट प्लॅटफॉर्मपेक्षा कमी खर्चात आणि वेबसाईट तयार करता येते. यात म्हणजे जवळजवळ 30 ते 40% वेबसाईट या WordPressवर सध्या अवेलेबल आहे.
तर हा होता WordPressचा बेसिक इंट्रोडक्शन. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की WordPress install कसं करायचं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्ही WordPressच्या कोणत्या प्रकारची वेबसाईट तयार करणार आहात. मी आहे सौरभ आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत keep learning, keep growing. Thank you.